नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. जिल्ह्यानुसार कापसाला कोणत्या जिल्ह्यामध्ये किती भाव मिळाला ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. जिल्हा अमरावती, आवक 64 क्विंटल, किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 7200, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. जिल्हा बुलढाणा, जात लोकल, आवक आलेली 680 क्विंटल, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7200, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. जिल्हा चंद्रपूर, जात लोकल, आवक आलेली 1058 क्विंटलची, किमान दर आहे 5625 रुपये, कमाल दर आहे 7275 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. जिल्हा नागपूर, जात लोकल, आवक आलेली 16 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. जिल्हा नागपूर, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 806 क्विंटलची, किमान दर आहे 6900, कमाल दर आहे 7175 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. जिल्हा परभणी, जात लोकल, आवक आलेली 2500 क्विंटलची, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7540 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये. जिल्हा वर्धा, जात मध्यम स्टेपल, आवक आलेली 7500 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7475 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. जिल्हा यवतमाळ, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 328 क्विंटलची, किमान दर आहे 6850 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.